नाही रे.
ए, या, ओ ओ सर, ओ मी तुमच्याकडे शिकायला आलोय ना, तुम्हीच काय करून दाखवा, मला शिकवा ना प्लीज, सांगा ना प्लीज, शिकवा.
मोरे, आज तुमचा कराटेचा पहिला दिवस आहे ना, आधी वॉर्मअप करा.
हो म्हणूनच म्हणतोय.
वाका वाका
म्हणजे वार म्हणजे वाकायचं काय, म्हणजे असं करावंच लागेल.
वाका, असं करा, असं हे बघा. हा मग
आग लागली तुमच्या तोंडाला ते काय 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 सर, कसे सरळ करणार आता, सरळ होत आहेत काय ते?
ते गुडघे सरळ करा ना हो, गुडघे सरळ करा ना. हा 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 खेकड्यासारखं वाटतं ना होते. मोरे, लोकांनी ना आपली ताकद बघून आपल्याला घाबरायला पाहिजे.
हा हो
हे काय समोर आलं म्हणून बेदरायला नाही पाहिजे बरं का. नीट
नाही, पहिलाच दिवस आहे ना, कसं जमल लगेच मला सांगा ना, शिकवायला का?
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, बरं या बरं. मी आता तुम्हाला आहे ना किक मारायला शिकवतो, साईड किक.
हा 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 साईड किक. हा हा म्हणजे असं करावं लागेल मला.
आधी हॉर्स स्टान्स. हा करा.
बर हा हा बघ
नाही हो, बलतकंद पटक दिसतंय ना होते, कसं वाटतंय होते.
नाही म्हणजे हा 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 हा.
नीट नीट. हा हा हे बघा साईड किक आहे आता.
ओ बाप रे सर, क्या बात आहे, सॉलिड हा सॉलिड.
हा
मी काय म्हणतो, आपण दुसऱ्यावर जेव्हा किक मारतो वास्तविक त्यांना ओरडायला पाहिजे का नाही?
हा हा
तुम्ही का ओरडले?
अहो त्याच्याने जोश येतो.
जोश?
मग how the जोश म्हणा माझ्या मागे, how the जोश, how sir, how the जोश, how sir म्हणा.
हा अरे हाय सर, मी इथंच आहे, मी कुठे गेलो, ओरडता हो कशाला?
काय माझ्या ओरडण्यात एनर्जी असते आणि समोरच्याच्या बकोटात जेव्हा ए किक बसते ना तेव्हा तो कोकलतो, तो त्रास असतो.
हो हा आहे का?
ए एनर्जी आणि ते कोकलला अरे बापरे म्हणजे त्रास.
हा हा अच्छा असं आहे का इथं एनर्जी.
हा असं आहे ते. आता मी तुम्हाला आहे ना पंच मारायला शिकवतो बा.
हा सर, माझा पारंपरिक एक पंच आहे, लगेच मी मारून घेतो.
हा
ते गप्प बसाव. अगं शालू झोका दे गो मायना, शालू झोका दे गो मायना, फुगडी नाही आणली रुसली समायना, फुगडी नाही आणली रुसली समायना, शालू.
फालतूपणा नका करू ना.
फालतू, हा फा- फालतू म्हणतात, तेवढा जगविख्यात पंच आहे, माहिती आहे तुम्हाला?
माझं डोकं फिरलं ना, मी तुम्हाला गैरात तिंबून काढीन बरं का इथे.
हा काय काय ते नाही निम्मन म्हणजे हा नीट.
हा नीट नीट राहणार, नेमन राहणार तुम्ही, नीट राहा. हा आता थ्री पंचेस आहेत बरं का.
थ्री पंच, एवढं आपल्या स्किट मध्ये पंच आहे, एक पण वाजला नाही अजून, आहेत कुठं तर
लाज वाटू द्या हो, लाज वाटू द्या थोडी.
मला का?
ते लेखक रगडून रगडून लिहितात, आपण सगळ्या पंचेसची माती करतो, आपली चूक आहे.
शिकवा शिकवा तुम्ही लगेच, खरे शिकवा, शिकवायला घ्या पटकन, चल शिकवायला.
हा हा हॉर्स स्टान्स, हॉर्स स्टान्स घ्या बरं, हॉर्स स्टान्स घ्या ना.
हा कसला घ्यावा
अहो तो बेडूक वाटतोय ना हो.
आता, मला येतो तसा घेणार का नाही मी?
नीट नीट.
हा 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 हा
हे बघा, अप्पर मिडल लोअर.
अच्छा असं मी करायचा, अप्पर लोअर पर्यंत.
हा लोअर परेल तुमच्या माटुंगा असा सुचवून टाकीन ना मी.
ते चुकून,
लोअर परेल म्हणे.
सॉरी, ते तोंडात फटकन आला लोअर परेल, म्हणजे सवय झालेली आहे ना.
चला आता तुम्ही पंच मारा मला.
तुम्हाला मी मारू?
मारा मारा, सेल्फ डिफेन्स शिकवतो तुम्हाला.
तुम्हा तू तुम्हाला लागलं मग?
नाही लागत ना हो.
नाही तसं नाही बाकी काय नाही, मारू.
मारा मारा.
ऐक गो, वा वा सर, उचला लवकर.
या.
वा वा वा, मस्त वा.
मस्त आहे ना?
होत्या तर नव्हतं करून टाकलं मला.
म्हणजे
आता मी इथं उभा होतो, माझ्या पायात पाय तुम्ही अडकवला आणि खाली पडला, म्हणजे माझं होत्याचं नव्हतं झालं का नाही?
हा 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 <laughs> भलतं फालतू लॉजिक आहे तुमचं, पण ठीक आहे वा, ठीक आहे.
अरे रे,
हा काय मी कराटेमध्ये काही बी करू शकतो, कौल पण फोडू शकतो मी.
असं आहे. हा हो, तुम्ही कौल फोडू शकता?
हो हा
आम्ही कसं कौल लावताव का नाही?
हा
म्हणजे कसं आहे, आता तुम्हाला का नड असेल, कुणी करणी केलं नसेल तर आम्ही देवीला कौल लावतो.
हा हा
तर बाय माझ्या आयुष्य
ए
जरा मग काय सांगता?
देवीचा कौल नाही, कौल फोडतो, कौल. हा ट्रेनिंगचा भाग येतो.
दाखवा.
बघा बघा, नीट लक्ष द्या बरं का, कॉन्सन्ट्रेट.
बापरे, फोड तिथून.
अशी एनर्जी भरून घ्यायची, श्वास भरून घ्यायचा.
हा हा बापरे सर, सर क्या बात है सर, वा वा वा, योग्य ठिकाणी मी ऍडमिशन घेतलेलं आहे.
हा हम्म. असं का?
तुम्ही सर मला शिकवा, माझ्यात एनर्जी येऊ द्या, मला पॉवरफुल बनवा.
हा हम्म हा
नाही त्या वसाडीला लोलवली तर बघा
कोण कोण कोण
माझी बायको हो सर.
बायको? अरे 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 कोकलू नका, कोकलू नका ना, कोकलू. काय झालं, काय झालं?
अजिबात ऐकत नाही हो सर.
नाही
जरा काय बोलायला गेला हातात गावल तर माझ्यावर मारते हो.
हा अरे बापरे.
लाटणं, पलिता, टोप, पर्वत स्वतःला फेकून मारला माहिती.
हा हा स्वतःला फेकून मारलं?
स्वतःला माझ्याशी ठुशी मारला ना माझ्या पोटात. बाई
अरे बापरे, पण एवढा काय घाबरायचं बायकोला?
घाबरायचा?
हा
तुम्ही येऊन माझ्या बायकोला बघा, मग कळल तुम्हाला. मला ना स्वरक्षण पाहिजे. नाही मला तुम्ही शिकवा, सेल्फ डिफेन्सचा मला डिफेन्स बनायचंय सर, प्लीज.
मोरे, कराटेने बायकोपासून नाही वाचू शकत तुम्ही.
हा
कराटेचा उपयोग कुठं होतो माहितीये का?
कुठं?
आठ दहा गुंडे आले ना त्यांच्याशी फायटिंग करायला एकटा माणूस लोडवू शकतो त्यांना.
हा म्हणजे एकटा माणूस?
हो
वा वा, मग तर मला शिकवाच सर.
शिकवा ना.
कसं आहे, माझी उधारी लय झालेली आहे, ती माणसं मला रोज मारायला येतात, मला त्यांना लोळवायचं आहे, मला शिकवा सर.
अरे माझी फीस उधार नका ठेवू बरं.
नाही नाही नाही, आणि बायकोला पण चेचायचंय का नाही, शिकवा.
हा चला हॉर्स डान्स घ्या, हॉर्स डान्स.
हा हा, पर परत तोच.
हा हा तोच तोच तोच.
हा हा हा.
हा हा नीट नीट ते नीट नीट. हा
ये श्याम तेरे कितने नाम.
अरे कचरा टाकायला नंतर रे ते नीट नीट नीट.
अरे हे बघा,
ये श्याम ये तू ये ये तू मला बोलतो नंतर ये म्हणून.
अहो तर तू काय जागीरदार आहे का? छाती सरळ कर.
ए श्याम तेरी
छाती आहे.
अरे तुम्ही पाय ना.
बंसी बजाए राधा. हे
अरे बापरे, राजाबाई तुम्ही, बापरे.
मी तुला कचरेवाला वाटलो?
हा नाही नाही म्हणजे कचरेवाला या वेळेस येतो ना म्हणून तसं वाटलं बुवा, तसं काही नाही.
हा हा, तुझ्यातला ओला सुका कचरा असा वेगळा करेन ना, मग कळेल तुला. कळला काय? चल वर्गणी दे, वर्गणी.
वर्गणी
हा ते मला दिवाळीमध्ये रावण जाळायचंय, वर्गणी दे.
दसऱ्याला रावण जाडतात ना हो.
हा मग मला गणपती बसवायचा, वर्गणी दे चल.
बस बाबा, आपण गणपतीची वर्गणी दिलेली आहे मी.
हा मग दहीहंडीची वर्गणी दे चल.
हा?
अरे दिवाळीची वर्गणी दे ना.
हॅलो, हा
बघ वर्गणी नाही दिलीस ना तर दिवाळीत ते किल्ले बनवतात ना किल्ले, ते तुझ्या क्लासच्या दारासमोर असा किल्ला बनवेन ना, तुझ्या क्लासचा दारच तुला उघडता येणार नाही.
हा
नाही नाही, तू जर वर्गणी नाही दिलीस ना तर शंकरपाळी असते ना शंकरपाळी, तसा तुला उभा आडवा असा चिरून टाकेन, कळला ना?
असं नका करू ना हो.
चल वर्गणी काढ, चल वर्गणी.
मजाक मजाक करताय ते.
अ, माझ्या काही खरंच तो चिडलाय, काहीतरी करा. तर कौल फोडा त्याच्या डोक्यावर, फोडा तुमच्या ताकद आहे.
नाही नाही, काय ताकदवान माणूस असतो ना त्याचं लक्षण काय असतं?
काय संयम?
संयम. हा उथळ पाण्याला खडखडाट फार आहे.
हो
दोन बोटाच्या तर येतो अनवस्त्रधारी देश कसा शांत असतो तसं आहे माझं.
हो हं?
मी अनवस्त्रधारी देश आहे.
ए ए अन्न वस्त्र निवारा, काय कुजबूज चालले रे तिकडे?
शिकवतोय शिकवतोय मी त्यांना.
चल इकडे तर शिकव, नंतर शिकव. वर्गणी दे चल, पाच हजार रुपये दे चल.
किती?
जास्त झाली?
हा
मग एक काम कर, चार हजार नऊशे नव्याण्णव दे आणि हे तू एक चॉकलेट ठेव, बरोबर पाच हजार झाले. चल
बापरे, ते पाच हजार
सर कशाला सर, जाऊ दे ना सर.
हे चल दे.
दो दो दोनच हजार आहेत हो.
दोनच हजार आहेत, मग वरचे तीन हजार कोण देणार?
हो एवढेच आहेत. अहो
ये सांग याला, वरचे तीन हजार द्यायला सांग, नाही तर असा फणकवीन ना तुला.
हे बाटल्या,
बाटल्या कोणाला म्हणतो रे?
तुला बोललो बाटल्या.
हा मग ठीक आहे.
ए इकडे इकडे ढोल फोडून टाकी ना बोट करून वासाड्या बघत तर.
ए ए
हा इकडे हा बघ, त्यांनी संयम ठेवलाय म्हणून वाचलाय सा. कौल फोडता डोक्यानं, ते डोक्याने फार गरम आहे तो माणूस, माहितीये तुला?
हे डोक्यानं कौलं फोडतात काय?
मग हा तुझ्या हाताची नस दाबली ना त्यांनी, तो जागेवर ना हलणार नाहीस तू. हा हो हो.
घाबरलो घाबरलो घाबरलो, हाताची नस दब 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 दब. ए, नाचलो नाचलो. काय काय झालं, काय केलं?
अरे आय वासाड्या, ए ए वाजून कानाखाली वासाड्या, त्यांची बंकच करू नको. तर भडकलं ना तर हात मुरगलतील आणि असाच ओरडत बसशील, माहितीये तू?
ये श्याम मस्तानी माझा हात मुरगळणार?
नाही नाही नाही
जर मुरगळला मुरगळला ए माझ्या हाताने तू काय भडकवतो रे?
ए ए ए ए बाबा, ए, अरे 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 जाऊ दे.
तू कोण आहे कोण तू?
ए अरे बाबा तू माझा ऐक ना.
तू अरे तू आहेस कोण सांग ना पण.
अरे अरे ऐक ना.
ए
ए ए
मोरे नका ना मोरे
ए ए
मोरे मोरे बाय बाय बाय.
ए
मध्ये मध्ये नाही मारू नको.
ए मारू नका. ये समजाव ना, ये श्याम, ये श्याम समजाव
तुम्ही सोडा. नाही नाही
नका नका ना मोरे, असं काय करताय हो? पागल झाले का हो तुम्ही?
नाही सोड त्याला.
नाही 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 ना मोरे मोरे नका ना हो.
तुला माहित नाही तू कोणाला हात लावलायस, तुला माहित नाही तू कोणाला हात लावायचा.
हा? ए ए ए चाल ए लाव
फोन लाव, फोन लाव, फोन लाव, पोरं बोलव, ट्रक भरून पोरं बोलव, शंभर पोरं बोलव, शंभर.
बोलो.
मोर.
हा शंभर म्हणजे आता किती येतील माहित नाही, आपण शंभर पोरं आहेत आपल्याकडे.
किती पोर आहेत तुझ्याकडे? गप्पा बस. हा चल फोन लाव, फोन लाव.
लाव लाव फोन लाव तू.
अरे गप्पा बसा. ए नाही सोडत, नाही सोडत.
ये तू कॉलर सोड, कॉलर सोड, पहिला सांगतोय. हा मग ठीक आहे, राहू दे, पकडून ठेवा.
तुला दाखवतो, तुला आता दाखवतोच.
काय हे काय काय आहे?
लिंबू, लिंबू
चल मग सरबत करायला घे, चल मस्त. नाही नाही
कंकस करतो लिंबाची. असं तुझ्या अंगावर आता उतरवीन ना, आता कोकण फेकून मारून तुझ्यावर.
म्हणजे
म्हणजे तुला वाटतं एवढंस लिंबू आहे, असं फिरवलं ना अंगावर ना, इथं चक्कर येऊन पडशील.
हा ए नाही नाही, असं काय करू नको. हे असं ए सांग ना याला, सांग.
बस बस खाली बस.
नाही नाही असं
ए बस हो, बस बस, मांडी घालून बस. सर तुम्ही कुकू घेऊन या. नाही लावतो याची वाट, आज याच्यावर करणी करतो. बस खाली, बस खाली म्हणतो ना, बस मारे, बस बस, मांडी घालून बस.
नाही नाही नाही
हा? केस उडत
I I I I हे काय केला, काय केला तू?
केस आता ह्या केसांवर तुझ्या करणी करणार मी.
म्हणजे?
आता बघशील तू लावली वाट.
ए ना
बाय माझ्या आईशी संध्याकाळचा प्रहर आणि तू बोलणं गेला राजेश बाय माझ्या आईशी. तर बाय माझ्या आईशी बघ, मागं पुढं करू नको. तू या पंचक्रोशीची देवता आहेस. काला पाणी आहे, मागं पुढं करू नको. बाय नाव काय तुझा?
राजा राजा
राजा भाई. हा राजा भाई हा आमच्या सरांना त्रास देतोय, त्याच्या खानदानाचा नायनाट करून टाक.
ए नाही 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 असं नाही नाही करणार
ए तुझं नाव काय?
The- the- तू न- नाही नाही
तुला खानदान आहे? बाय माझ्या आईच्या तुझा खानदान नसला तरी त्याचा सत्यानाश करून टाक.
नाही, त्याचं सगळं मी
बाय माझ्या आईशी.
नाही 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 असं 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 काय अगोरे बोलला का?
नाही नाही
अरे आपला मित्र आहे तो, मी त्याला मारायला नाही, भेटायला आलो.
हा
हे सांग ना यार तू याला. नाही नाही हा हा नाही नाही पण आता ए पाया पडतो, ए बाबा पाया पडतो, तुझ्या पाया
अच्छा ना, परत करशील असं? पाया पड त्याच्या, पाया पड.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
पडतो. चल येतो येतो. हा चला, हा
ए इकडे हा तसा उतर इकडे, बस बस, मांडी घालून बस, बस.
जाऊ दे ना, संपला ना, मिटव ना मॅटर यार.
नाही नाही बस खाली, बस मांडी घालून बस, ए बस.
हा हा
तर बाय माझ्या आईशी आज ह्यानं माफी मागितली असली तरी त्याला तू माफी देऊ नकोस.
हा
आता काय माहितीये, उतारा काढावा लागेल.
काय उतरावा ना लवकर मग,
हा उतारा, हा उतारा काढावा लागल, त्याशिवाय देव काय माघार घेणार नाही. तर बाय माझी अशी उतारा काढण्यासाठी काय करावं लागेल? बोल बाय, सत्तेचे पांढरी असशील तू बोल.
बोल ना लवकर माझी आहे.
अरे ती बोलाल ती माझ्याशी बोलते. तर बाय माझ्या आईशी आज काय चाललेलं आहे सगळं कारस्थान फार चुकीचं आहे. चल पैसे काढ, पैसे काढ, पैसे काढ लवकर, पैसे काढ.
हा पैसे पैसे हा हा ते ते यांना दिले आता ते पैसे.
हा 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 तर बाय माझ्या आईशी.
हा येऊ मग आता.
नाव काय तुझं?
काय काय मग रा, राजा सांगितलं ना.
नाव काय? हा राजा भाईने तुझ्या समोर असं दोन हजार फुलं फुलाची पाकळी ठेवलेली आहे. बाय माझ्या आईशी, हा ते मान्य करून घे.
हा
हा हा आणि जर ह्याच्या पाकिटात जर पैसा आणखी असतील आणि हा लबाडी करत असेल तर त्याचा खानदान
ए नाही थांब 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 थांब.
अहो पण तुम्हाला कसं कळलं हे माझ्या पाकिट?
ए देवाला देवाला चारी बाजूला डोला आहे, देव चराचरात असतो का नाही?
हा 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 हा
तर बाय माझ्या आईशी हा सगळं पैसे यानं ठेवलेलं आहे. तर मान्य आहे, कुठं निघालास?
हा मग जाऊ दे, जा-
अजून देव बोलतोय, अजून देव गेलेला नाही हाय.
बोलतोय. बर हा हा
तर बाय माझ्या ह्या सगळं पैसे त्याने ठेवलेला आहे, तर तुझा जेव्हा जीर्णोद्धार होईल हा तेव्हा ह्याच्या नावानं तुझ्या देवलात घंटा बांधीन.
हा
मग भक्तगण येऊन राजाची घंटा वाजवतील का बाय माझ्या आईशी, आणि मान्य करून घे.
बर
तर बाय माझ्या आईशी हा त्याला माफी मागायला तू जाहीर करतेस. बाय माझ्या आईशी नाही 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 जाहीर नाही, बस अजून अजून झालेले नाही बाय माझ्या आईशी.
जाहीर जाहीर जाहीर.
बघ मागं पुढे करू नको. हा बस, तू लिंबावर आलेली आहेस, लिंबाच्या मागे जाशील तर बघ खबरदार बाय माझ्या आईशी. हा हा तर बाय हे तर बाय माझ्या आईशी.
हा तुम्ही बघून घ्या आधी.
हे जरी गोष्ट खरी असली तरी तू त्याला माफी द्यायला मागत नाही बाय माझ्या, खरं म्हणणं आहे बाय माझी.
हा
आता मी त्याच्या नावाचा एक दगड बाहेर देवळाच्या आवारात पुरला आणि ह्याने जर मस्ती केला तर त्या दगडावर असं मी पाच कोचे मारीन.
नाही नको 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 नको.
तुझं नाव काय?
ते the- the- Dattu
दगडू. तर बाय माझ्या ह्या हा दगडू हा सडान फटिंग याच्या दत्तू दत्तू हा सडान फटिंग ह्याच्याबरोबर फिरत असतो, ह्याला नाही काम धंदा, तर ह्याचा समाजाला उपद्रव आहे.
दगडू नाही, दत्तू दत्तू. हा हा हा.
तर बाय माझ्याशी त्याच्या नावाची वीट तुझ्या मी दरबारात कुठेतरी पुरली आणि त्या विटेला मी असं पाच कोचे मारीन.
नको नको.
हा मग त्याला माफ करशील? नाही नाही बाय माझ्या आयुष्यात सगळं कबूल आहे, कबूल असेल तर होय मन मांग पुढे करू नको बाय माझ्या.
हा झालं, माप माप माप.
माफ नाही बाय, अरे देव जागृत झालेला आहे, जागृत भंकस बाय माझ्याशी ह्यानं तुझी भंकस केलेली आहे, याला आता सोडू नको.
काय झालंय? झोपव ना त्याला, झोप आई का नाही हा नाही, रु रुमाल नाही आणलाय.
रुमाल काढ, रुमाल काढ. हा हा काय गळ्यात वासाडी
गड्यात आहे.
हा सॉरी ते भीतीनेच कळलं कळलं.
आहे. हा हा रुमाल घ्या. हा गळ्यात काय आता बांधणी करावी लागेल.
हो का?
काय देवस्थान कारस्थान लय भारी आहे बाय माझ्या आईशी. तर बाय माझ्या आईशी हे बघ नाही येऊ नाही.
बरं चला येऊ आता.
आता हा कल्लीला आहे, तुला काय केलंय मी तर याच्यातनं दगड बांधून ठेवलेला आहे.
हा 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 हा
आता दगड बांधलेला आहे का नाही?
हा हा हा
जर लोकांना त्रास परत दिलास तर मी काय करीन?
नको कोचा नको, त्रास होईल.
हा पाच असं कोच मारीन.
नको नको नको. हे चल जातो जातो.
चाल चाल पाच वा रे वा.
हे थांब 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 घ्या. हे जाऊया.
अरे वा वा मोरे, तुम्ही बोलते भारी आहे हो.
काय झालं?
तुम्हाला काय करायचं सेल्फ डिफेन्सची? तुमचा लिंबूच बोलता भारी आहे.
कसला लिंबू, सगळी अंधश्रद्धा आहे.
हा
कसं आहे सर, त्याचा आज्ञेत हीच आपली शक्ती आहे का नाही? आणि लिंबू बिंबू काही नाही हो, लोक चंद्रावर गेले, आपण अजून लिंबातच अडकलो आहे का नाही?
असं का? हम्म.
बघा म्हणजे मला सांगा, जर लिंबावर करणी करून माणसं मेली असती तर शास्त्रज्ञांनी अनुमान कशाला बनवलं असतं नाही का? मला सांगा, हा काय गरज आहे? म्हणजे बॉर्डरवर सैन्य ठेवायची गरज नव्हती. चार इकडं मांत्रिक, चार तिकडं मांत्रिक, इकडं तिकडं लिंब फेकली नसती काय झालं नाही का नाही? आणि सर मुलात गोष्ट सांगण्यासारखी आहे, तुम्ही घाबरलो, मी घाबरलो नाही म्हणून मला सुचलं.
हो खरंय.
भीती हा माणसाचा पक्का शत्रू आहे.
हम्म.
ताकद ना हित नाही, हित असली पाहिजे.
वा
इथं जर ताकद असेल ना, इकडची दुनिया आपण तिकडं करू शकतो. काय समजलं?
खरंय खरंय.
<laughs> अहो, पण मी बोलत काय बसलो, तर बायकोन मला भाजी आणाय पाठवला नव्हता.
काय झालं? असं का?
हो हो, आता मला काय जागेवर शिल्लक ठेवायची नाही, मला आता घरी जाऊन दे. चला येतो मी. हा सर.
हो हो मोरे, ये जा अधून मधून शिकायला नाही.
हा, हा, काय हो, कशासाठी मग?
मला कोणी त्रास दिला ना तर त्याला कोचे मारायला जावं.
हा चला येतो, जा, चला येतो. हा.
ए, नाही नाही, याला काय अर्थ आहे, काही जमतच नाही. हा घे बाय माझे. नाही नाही, हे आयुष्यात जमणार नाही मला. तुला जे जमत ते कर रे भाऊ.